जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील धना मार्केटमध्ये दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी धना आणि मेथीचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये वाढलेले पाहायला मिळाले. 10 ऑगस्ट 2025 रोजी आवक देखील अधिक प्रमाणामध्ये झालेली आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. आवक वाढल्यामुळे 2 दिवसापूर्वी कोथिंबीर आणि मेथीचे बाजारभाव कमी झाले होते, परंतु 10 ऑगस्ट रोजी बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. प्रत्यक्षात 10 ऑगस्ट 2025 रोजी कोथिंबीर आणि मेथीला बाजारभाव काय मिळाले पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
12, 12, 21, 30, 40, 51, 60, 70, 70, 12, 70, 1300, 13, 51, 51, 13, 51, 13, 51, 60, 70, 80, 90, 1400, 14, 25, 30, 40, 51, 14 51, 14 51. बाबू जाधव. नमस्ते. चलो चलो चला. 700 1, 11, 800 1, 800 1, 11, 51, 60, 70, 80, 900 11, 51, 60, 960, 960, 960, 960, 960. कोण आहे? बारकुमुळे. चला चला चला. 301, 301, 401, 11, 51, 60, 501, 11, 11, 511, 511, 511. संतोष. 511, 25, 525, 525, 525. बाबू जाधव.
काका.
530, 530, 530, 530, 530. बारकुमुळे. 530, हा? 40, 45, 51, 60, 70, 80, 580, 580. शिवले.
काय रे? अहो आता काय कोथमीर अजून माझी बोनीच नाही.
चला चला चला
जाऊ दे, माझं काय नाही.
चला
घेऊन मी घेऊन म्हणा 400 400 म्हणा.
चला. 401, 401, 501, 501, 11, 51, 60, 601, 11, 51, 60, 70, 80, 701, 701, 701, 701.
11 60 25 70 90
बारकुमुळे.
काका
701, 701, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 801, 801.
25 40 51 60 70 800.
बारकुमुळे. 701, 11, 51, 801, 11, 811, 811, 811, 811.
हॅलो.
500 500 1, 11, 600 11, 25, 700 1, 25, 51, 60, 70, 800 1, 11, 25, 30, 830, 40, 51, 60, 60, 70, 70, 870, 80, 80, 880, 880, 900, 900, 900, बारकुमुळे.
700. 51.
500 11, 600 11, 11, 25, 1, 40, 51, 60, 70, 80, 80, 90, 700, 700 11, 25, 725, 725, 725, संतोष.
आणि साहेब नाही वास हे दोन 70, चांगली गरीब खायला चांगली. 11,
600 11, 51, 700, 700 11, 25, 30, 30, 730, 730, 730.
25.
चला.
12 12 12 12 12 12.
1200, 1200, 12, 1500, 1600, 1700, 2001, 2100, 2200, 2300, 11, 2400, 11, 24 11, 24 11, 24 11, बाबू जाधव.
1500, 1600, 1700 म्हणा. 2000 रुपये. 2100 2200, 2300 म्हणा. 11, 2400, 11. टाका ती पण.
24 11, 24 11, 24 11, एकच. चला
आता घ्या कोथमीर हिचा मारा.
चला चला
24 काढले हो, घ्या रसाळ.
चला चला.
300.
300 1, 400 1, 400 1, 400 1, 400 1, 51, 51 60, 500 1, 500 1, 500 1, 25, 25, 525, 51, 60, 560, 560, 600 1, 11, 611, 611, 611, संतोष.
पहिलं घ्या
611, 611, 611, 25, 25, 30, 40, 740, 51, 651, 60, 760, 70, 670, 670, रोडे. 601, 25, 51, 60, 70, 80, 80, 680, 90, 701, 701, 701, 701, योगेश शेवाळे.
25, 80.
चला
काय रे, काय रे?
चला
24 वाली जाई पण.
चला. हे प्रभाकर आलाय मार्केटला.
आलाय, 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 आलाय.
चला चला.
700.
1001, 1001, 1001, 1100, 1200, 1200, 51, 1300, 13, 25, 25, 13 25, 13 25, 30, 40, 40, 13 40, 13 40, 13 40, बाबू जाधव.
1200, 1300, 25. 30, गावठी.
चला. 13 40, 51, 13 60, 60, 70, 80, 90, 90, 1401, 14, 14, 14, 25, 51, 51, 14 51, 60, 14 60, मार्गोळे.
या चंपकला 500.
500 1, 500 1, 11, 11, 600 1, 11, 700 1, 700 1, 700 1, 11, 800 1, 800 1, 800 1, चंपक. चला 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 चला.
400.
400 1, 500 1, 11, 25, 51, 60, 600 1, 11, 51, 700 1, 700 1, 25, 25, 725, 30, 40, 40, 47, 47, 47, कोकणी. 47, 47, 740, 1, 740, 740, 740, तिन्ही पण एकच.
आलं काय?
चला चला.
एकच आहे का?
700,
फिल्टर पासून, फिल्टर पासून.
700, 800, 800, 800, 800, 800, 11, 25, 30, 40, 48, 51, 60, 60, 860, 860, कोकणी.
आपल्याला सांगितलंय का? 11. टाकल.
860, 860, 860, 51.
ताकद आहे, ताकद आहे,
चला चला.
ताकद आहे बाळा. टाकलं सरा. एक मिनिट.
अरे गावठी आहे, गावठी आहे. हा, 500 1, 500 1, 500 1, 51, 700 1, 51, 751, 60, 800 1, 25, 825, 51, 60, 60, 60, 901, 25, 925, 925, 925, इकडे चालली.
का सुट्टीवाली बघू दे, का सुट्टीवाली बघू दे. गावठी आहे.
925, 925, 925, वैभव.
ही पण टाका जरा.
925, 30, 30, 40, 940, 51, 951, 60, 960, 70, 80, 1001, 1001, 1001, पुढे.
मला 200 टाक रे.
चला, 201, 201, 11, 301, 11, 51, 60, 360, 70, 80, 380, 380, 401, 11, 411, 411, बाबू जाधव. 201, 201, 201, 201, 201, 201, 201, 25, 25, 225, 51, 251, 251, 251, 60, 60, 260, 70, 301, 301, पाचशे रे बाई.
70.
चला, 301, 301, 51, 60, 60, 70, 401, 401, 401, संतोष. चला, पुढचं घ्या, पुढचं घ्या. 301, 301, 25, 30, 51, 60, 70, 80, 80, 401, 401, 401. संतोष. चला.
हा, ते बघ.
चला, चला. 401, 501, 501, 55, 601, 11, 51, 60, 701, 701, 25, 25, 51, 60, 70, 801, 11, 51, 51, 60, 901, 11, 51, 60, 1001, 1001, 1001, 1001, 11, 51, 51, 1051, 1051, 60, 70, 70, 80, 80, 80, 1080, 1101, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 25, 30, 40, 51, 11, 51, 11, 51, 60, 60, 11, 60, 70, 70, 80, 11 80, 11 80, 11 80, 90, 11 90, मांढरे. 401, 401, 25, 51, 501, 11, 11, 25, 30, 40, 40, 51, 551, 60, 70, 80, 90, 601, 601, 601, 601, बारकुमुळे. 501, 501, 11, 511, 25, 30, 30, 530, 40, 45, 45, 45, 45, बारकुमुळे. चला.
नया है वो.
401, 401, 11, 90, 490, 501, 11, 11, 511, 30, 30, 40, 45, 45, 51, 60, 70, 75, बाबू जाधव.
तुमचे तिकडे जास्त लोकांना सोडा ना आमच्या
301, 301, 301, 301, 301, 301, 11, 311, 311, 311, 311, बारकुमुळे.
टाका 311.
311, 311, 311, 311, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 390, 390, 390, बापू जाधव.
25, 40, 60.
390, 400, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 70, 470, 80, 80, कोणी? 90, 90, 490, 490, BCC. चला चला पुढे. ते झालं. हा, ते झालं, त्याच्या पुढे झालं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.